पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
ईडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे म्हणत सुभाषनगर येथे बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन. तालुका सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की दीपावलीचा पाडवा हा सण म्हणजेच बळीराजा प्रतिभा दिन. दीपावलीचा पाडवा महाराष्ट्र राज्यात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, परंतु ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेला बळीराजा दिन फार कमी प्रमाणामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा केला जातो. याबद्दल जनजागृती व्हावी आणि सामान्य जनतेला आज या दिनानिमित्त पाडव्याचे महत्त्व समजावे म्हणून पंचशील कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ सुभाषनगर तसेच श्री संत रोहिदास विचार मंच सुभाषनगर यांच्या वतीने विशेष अशी बळीराजाची पूजा आंबेडकर चौक सुभाषनगर या ठिकाणी करण्यात आली. यावेळी 5 सुहासिनी महिलांच्या हस्ते बळीराजाचे औक्षण करून अभिवादन करण्यात आले. सुमारे 5000 वर्षापूर्वी बळीराजाने आपला प्रदेश सुखी समृद्धी व्हावा, शेतकरी बांधवांना त्याच्या उत्पन्नाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी यशस्वी उपाययोजना आपल्या राज्यात राबवली होती. जनतेला चांगले प्रशासन व सुखसमृद्धी मिळण्याकरिता प्रयत्न केले होते असा इतिहास आहे. अशाच इतिहासाची पुनरावृत्ती आपल्या राज्यामध्ये व्हावी, इतिहासाची जनजागृती व्हावी यासाठी सुभाषनगर येथे बळीराजाचं पूजन व आरती करण्यात आली. तसेच इडापिडा टळू दे, बळीराजाचं राज्य येऊ दे अशा घोषणा देण्यात आल्या. तरुण पिढीला इतिहासाची अवगत व्हावी, आवड निर्माण व्हावी यासाठी बळीराजाचे महत्त्व पटवून देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी काशीनाथ काळे, प्रकाश गाडे, शिवाजीराव कदम, अभिजित गाडे, प्रदीप खटावकर, अनिल देशमुख, यशवंत शिंदे, रावसाहेब पवार, आनंद भंडारे, अरविंद कांबळे, शंकरराव बोबडे, महेश नडोनी, सुभाष माने, सुरेश पेंडे, सतीश गाडे. यावेळी सौभाग्यवती सौ मालती बोबडे, मनीषा गाडे, श्वेता हंकारे, अमृता गाडे, अनुष्का हंकारे तसेच बहुजन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londe, Subhashnagar, Miraj.
आज सुभाषनगरमध्ये बलिपूजनाचा एक अनोखा आणि ऐतिहासिक कार्यक्रम आज सुरुवात झालेली आहे. बळीराजा हा बहुजनांचा महान सम्राट होता आणि त्याचं 9 खंडामध्ये राज्य होतं आणि अशा बळीराजाचं राज्य जे होतं त्या राज्यामध्ये कुठंही उच्च नीचता नव्हती, समानता होती, सुखसंपन्नता होती आणि बळी हा शेतकरी राजा होता. आज पण आपण म्हणतो बळी म्हणजे शेतकरी, तो खरा शेतकऱ्यांचा राजा होता. त्यामुळं आज या शेतकरी राजाचं स्मरण दिवाळीच्या दिवशी व्हावं हा या कार्यक्रम ठेवण्यामागचा उद्देश आहे. तसंच ज्या बळीराजानं जे कार्य केलं त्या कार्यामुळं आज गेल्या 5000 वर्षामध्ये आपल्या माता भगिनी इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे या पद्धतीची मागणी आपल्या आरतीमधून करतात, आपल्या ओवाळणीमधून करतात. त्यामुळं नेमका बळीराजा कोण होता, काय होता याचा शोध घेण्याचा प्रयत्न सगळ्यांनी केला पाहिजे. आम्ही घेतल्या.
संत रविदास समाज उन्नती मंडळ सुभाषनगर आणि पंचशील मंडळ सुभाषनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण येथे बळीपूजनाचा जो कार्यक्रम घेत आहोत, जो कार्यक्रम आपण संपन्न केलेला आहे, त्यासाठी मी काही बळीराजा म्हणजे नक्की कोण होता, काय होता, बळीचं कार्य काय होतं, ही माहिती लोकांना कळावं हे सांगण्यासाठी मी आज इथं उभा आहे. बळीराजा म्हणजे नक्की कोण, तर आपल्याला भक्त प्रल्हाद हा माहिती आहे. तर भक्त प्रल्हादाचा मुलगा विरोचन आणि त्याचा मुलगा सम्राट विरोचनचा जो मुलगा आहे तो म्हणजे सम्राट बळीराजा. हे आपलं बळीराजा जो आहे म्हणजे त्या काळी बळीराजाचं नक्की म्हणजे राज्य कसं होतं, तर ते अतिशय संपन्न पूर्ण राज्य होतं आणि त्या राज्यात शेतकऱ्याला सगळ्यात जास्त महत्त्व होतं. त्या राज्यात कधीही शेतकऱ्याच्या आत्महत्या होत नव्हत्या, शेतकऱ्याच्या कुठल्याही पिकाला कसलंही नुकसान पोचवलं जात नव्हतं आणि त्यांच्याकडून वेळोवेळी योग्य पद्धतीनं कर वसूल करणं आणि एखाद्या शेतकरी जर त्याच्याकडं त्याची हानी झाली असेल पिकाची तर त्याला उभं करण्याचं काम हे बळीराजा त्या काळी करायचं. बळीराजाकडं जे प्रधान मंडळ नेमलेली होती, म्हणजे आज आपण ज्यांना भैरोबा, ज्योतिबा, खंडोबा, म्हसोबा हे जी नावं म्हणजे ज्यांना देववत पूजतो, असे जे आपण ज्यांना देववत पूजतो असे जे प्रधान होते हे बळीराजाकडं काम करायला बळीराजाचे प्रधान म्हणून हे काम करत होते. बळीराजाचं राज्य हे 9 ते 10 खंडांमध्ये समाविष्ट केलेलं होतं. महाराष्ट्र राज्य जे आहे हे 9 खंडांमध्ये बळीराजानं त्याचं विभागणी केलेली होती आणि काशी आणि सिंहलद्वीप म्हणून जो आहे तो भाग म्हणजे 10वा खंड, असं त्याचं 10 खंडांमध्ये बळीराजानं विभाजन केलेलं होतं. आणि अशा सुसंपन्न आणि चांगल्या पराक्रमी आणि देशाचा अतिशय योग्य पद्धतीनं मुलांसारखा सांभाळ करणारा बळीराजा याचं खंडन खैबर खिंडीतून आले विप्रांना बरोबर घेऊन ह्या राज्यात पुरुष कुणीही शिल्लक नाही असंच जेव्हा त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं बळीराजाच्या राज्यात घुसून प्रचंड सोन्याची आणि द्रव्यांची प्रचंड लूट केलेली आहे. सर्व द्रव्य लुटून घेतलेलं आहे. जे बळीराजा हा अतिशय चांगला राजा होता, पण त्याचं त्या वामनाचं सुद्धा खंडन नंतर बाणासुरानं बळीराजाचा जो एक सेवक होता त्यानं इतर सर्व खंडातल्या सैनिकांना एकत्र करून वामनाला अन्न पाण्याला महाग करून मारलेला आहे नंतरच्या काळात. आणि आपल्याला दुसरं आता एवढंच सांगायचं आहे की ज्या बळीराजाचा जो आपला राजा होता, जो बहुजनांचा राजा होता, ज्याचा इतिहासच आपल्याला माहिती नाही आहे, तर शिवछत्रपतींची राजमाता जिजाऊ ह्यांनी सुद्धा शिवछत्रपतींना बळीराजाचंच खरं गुणगान सांगितलेलं होतं. त्यामुळं शिवछत्रपती राजेसुद्धा शेतकऱ्याच्या एका देठालाही धक्का लावायचा नाही, जे आपल्या सैनिकांना त्यांची वॉर्निंग होती ती त्या पद्धतीनं त्यांचं तसं शिक्षण बळीराजाचंच त्यांनी अनुकरण करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि ह्या वेळेला आपण एक लक्षात घेऊया की जेव्हा छत्रपती संभाजी राजांचं हाल हाल करून निधन केलं गेलं त्याच्या 2च दिवसात तुम्ही गुढीपाडवा या नावानं पाडवा साजरा करता. आज बलिप्रतिपदा म्हणजे बळीचं 2 दिवसापूर्वी निधन झालं तर त्याचा उहापोह करून तो पाडवा या नावानं आपण साजरा करतो. म्हणजे जो आपला दुखवट्याचा दिवस आहे, ज्या राजाचं आपण पूजन खऱ्या अर्थानं पूजन केलं पाहिजे, प्रत्येक घरोघरी, प्रत्येक गल्लोगल्ली आणि प्रत्येक गावोगावी आपल्या दिवाळीमध्ये बळीराजाचं पूजन केलं पाहिजे. गुढीपाडव्याच्या वेळेला छत्रपती संभाजी राजांचं पूजन केलं पाहिजे, ना की गुढी उभारली पाहिजे. असं केलं तरच आपला खरा विकास होईल आणि आपलं सर्व संपन्न हे जे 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 बळीराजाला हवं होतं त्या पद्धतीनं आपण आपला देश करण्याचा प्रयत्न करूया. एवढं बोलून मी थांबतो. जय
संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.